नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत प्लम केक, तेही विदाऊट एग आणि विदाऊट अल्कोहोल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इथे केकसाठी लागणारा कॅरेमल सॉस जो आहे तो तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे घेतलेला आहे मी साखर आणि पाणी. तर आता सॉस कसा तयार करायचा तो आपण इथे बघूया. तर इथे एका पॅनमध्ये मी वन थर्ड कप एवढी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे आणि ह्या साखरेला असंच मेल्ट होऊ द्यायचं आहे. यामध्ये चमचा वगैरे अजिबात घालायचा नाही आहे. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटामध्ये साखर इथे विरघळली आहे. अजून चार ते पाच मिनटं मी ह्याला कुक केलं, त्यानंतर साखर जी आहे ती छान अशी डार्क ब्राऊन कलरवरती इथे विरघळलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे वन थर्ड कप एवढं मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि अगदी हळूवारपणे हे जे गरम पाणी आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे, नाहीतर ते पटकन अंगावर येऊ शकतं यासाठी. तर इथे थोडं थोडं करत मी यामध्ये गरम पाणी घालत आहे आणि आता ह्याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण सात ते आठ मिनटं ह्याला आपल्याला कुक करून घ्यायचं आहे. हा जो सॉस आहे तो आपल्याला साधारण सेमी थिक असा ठेवायचा आहे, एकदम पण इथे घट्ट करायचा नाही, नाहीतर थंड झाल्यावरती तो एकदमच असा घट्ट होतो. यासाठी जर तुमचा सॉस थंड झाल्यावरती एकदम जर घट्ट झाला असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी घालून परत त्याला गॅसवरती चढवून थोडा वेळ कुक करून तुम्ही नंतर ह्याला वापरू शकता. तर साधारण इथे मी एवढ्या प्रमाणामध्ये एकदम थिक असा ठेवलेला आहे. आता थंड झाल्यावरती हा जो सॉस आहे तो व्यवस्थित असा थिक होईल यासाठी तर एवढंच इथे आपल्याला ह्याला कुक करायचं आहे. तर इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करून हा जो सॉस आहे तो थंड करून घेणार आहे. तर इथे मी सहा इंचाचा एवढा केकचा टीन घेतला आहे आणि त्याला ऑइलने व्यवस्थित असं ग्रीसिंग करून घेत आहे. तर जर तुमच्याकडे आता इथे मी पाशमन पेपर वापरणार आहे खाली टाकण्यासाठी, जर तुमच्याकडे पाशमन पेपर नसेल तर कुठलाही baking पेपर वापरला तरी पण चालेल किंवा बटर पेपर वापरला तरी चालेल. तोही नसेल तर अगदीच तुम्ही यावरती मैद्याचं डस्टिंग करू शकता, तसंही केलं तरी पण चालेल. फक्त व्यवस्थित ऑइल आणि मैद्याचं डस्टिंग केलं तरी खालून आणि बाजूने केक हा जो आहे तो चिटकणार नाही. तर आता ह्याला व्यवस्थित मी असं ऑइलिंगचं ग्रेसिंग करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला केकसाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण इथे बघूया. तर इथे मी घेतलेलं आहे वन फोर्थ कप एवढं मिल्क, त्यानंतर वन थर्ड कप मी इथे तेल घेतलेलं आहे, त्यानंतर इथे मी सोक ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता हे जे ड्रायफ्रूट जे आहेत ते मी साधारण आठ दिवस इथे सोक केलेले घेतले आहेत ऑरेंज ज्यूसमध्ये. आता हे कसे सोक केले हा जर video तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्याची लिंक दिलेली आहे व सर्व साहित्याची देखील मी लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथे मी एक कप एवढा मैदा घेतलेला आहे, एक चमचा मी इथे baking पावडर घेतलेला आहे, one fourth T S P मी इथे baking सोडा घेतलेला आहे, वन फोर्थ कप मी इथे पावडर शुगर घेतली आहे म्हणजेच पिठी साखर घेतली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इथे दालचिनी पावडर घेतली आहे, वन फोर्थ टी एस मी टी एस पी इथे मी जायफळची पावडर घेतली आहे. त्यानंतर वन टेबलस्पून इथे मी कोको पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू आणि बदाम चॉप करून घेतलेले आहेत, साधारण अर्धा कप एवढे मी घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि थोडंसं सजावटीसाठी देखील मी इथे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. तर त्यामध्ये मी घेतलेलं आहे काजू, काळे मनुके आणि थोडीशी चेरी. तर आता केक कसा तयार करायचा तो बघूया. तर इथे एका बाउलमध्ये मोठा पसरट असा बाउल घ्यायचा, म्हणजे आपल्याला मिक्स करण्यासाठी सोपं जातं. तर बाउलमध्ये मी इथे दूध आणि तेल घेतलेलं आहे. आता दूध आणि तेल जे आहे ते आपण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे तेल आणि दूध जे आहे ते व्यवस्थित असं एकत्र झालं पाहिजे, सेपरेट दिसता कामा नये. तर इथे साधारण एक ते दोन मिनिटासाठी आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर तेल आणि दूध इथे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण घालूया आपला कॅरमल सॉस. तुम्ही बघू शकता किती प्रमाणामध्ये हा थिक आहे. तर एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला हा जो सॉस आहे तो थिक पाहिजे. साधारण दहा ते बारा मिनिटामध्ये हा जो सॉस आहे तो तयार होतो. तर आता हा जो सॉस आहे तो आपण इथे मिक्स करून घेऊया दुधामध्ये. आता हा सॉस देखील जो आहे तो आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, कुठेही ह्याच्या गुठळ्या वगैरे आपल्याला नको आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. अशाच प्रकारचा आपल्याला केकसाठी कलर हवा आहे. तर इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण जे ड्रायफ्रूट जे आहेत सोक केलेले त्याला आपण मैदा लावून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा केक तयार करू तर तो एकदम हे ड्रायफ्रूट जे आहेत जर असेच टाकले तर ते खाली तळाशी जाऊन बसतात. तर तळाशी जाऊन बसू नये यासाठी यामध्ये थोडासा मैदा टाकायचा आणि त्याला व्यवस्थित असं त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हे ड्रायफ्रूट जे आहेत ते व्यवस्थित जिथल्या तिथेच सेट राहतात यासाठी. तर अशा प्रकारे मैदा जो आहे तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये आपण सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते घालणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे मैदा, त्यानंतर यामध्ये घालायचा आहे baking पावडर, दालचिनीची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे कोको पावडर घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे जायफळची पावडर. आता यामध्ये घालूया सोडा, थोडंसं चिमूटभर एवढं मीठ घालायचं आहे चवीसाठी. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे पिठी साखर.
आता ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित अशा चाळून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्या केकचं बॅटर जे आहे ते छान असं फ्लफी तयार होतं आणि यामध्ये जे काही साधारण गुठळ्या असतील तर त्या पण निघून जातील यासाठी. तर साखरेमध्ये वगैरे थोड्याशा साधारण गुठळ्या तयार होतात पिठी साखरेमध्ये, तर यासाठी हे जे मैदा आणि साखर बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित अशा चाळून घ्यायच्या. तर इथे व्यवस्थित असं मी चाळून घेतलेलं आहे. आता कट अँड फोल्ड या मेथडमध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ओव्हर मिक्स करायचं नाही आहे, साधारण एक मिनिटभरासाठी ह्याला व्यवस्थित तुम्ही असं मिक्स करून घ्या. ह्यातल्या गुठळ्या जातील इतपतच. तर इथे मी व्यवस्थित असं बॅटर जे आहे ते छान मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं स्मूथ झालेलं आहे. आता यामध्ये आपण सोक केलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालूया. त्यानंतर इथे काजू आणि बदाम पण मी इथे चॉप करून घेतले आहेत ते घालूया. आणि थोडासा मी इथे ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे, ज्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स सोक केले होते त्यातलाच मी दोन टेबलस्पून एवढा ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. त्याने टेस्ट खूप छान लागते. आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि केकच्या मोल्डमध्ये काढून घेऊया. तर इथे मी अवन जो आहे तो प्रीहीट करून घेतलेला आहे. वन एटी डिग्रीवरती मी ह्याला दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलं आहे. तर आता ह्याला आपण केकचं केकचं बॅटर जे आहे ते केकच्या टीनमध्ये काढून घेऊया आणि ह्याला अवनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीवरती चाळीस मिनिटासाठी बेक करून घेऊया. जर तुम्ही कढईमध्ये बेक करत असाल तर साधारण एक दहा मिनिटासाठी कढई प्रीहीट करून घ्या आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती कढईमध्ये तीस ते पस्तीस मिनिटासाठी हा जो केक आहे तो तुम्ही बेक करून घ्या. आणि बेक झाल्यावरती नंतर एकदा टूथपिकने चेक करायचं की थोडासा आतमध्ये कुठे ओला नाही आहे ना, आणि त्यानंतरच मग ह्याला आपण रिमूव्ह करायचं आहे. अवनमध्ये व्यवस्थित अगदी चाळीस मिनिटामध्ये हा कुक होतो, पण कढईमध्ये जर करत असाल तर तुम्ही नक्की चेक करून घ्या. तर आता ह्या ह्यावरती मी सजावटीसाठी थोडेसे काजूचे काप, चेरी आणि काळ्या मनुका घालत आहे. तर काजूचे काप मी इथे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि चेरी देखील मी इथे थोडीशी चॉप करून घेतली आहे. तुम्ही अख्खी चेरी घेतली तरी पण चालेल. तर आता याला आपण अवनमध्ये वन एटी डिग्रीवरती चाळीस मिनिटासाठी बेक करून घेऊया. तर इथे केक जो आहे तो आपला मस्त असा बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा फुललेला आहे. तर आता ह्याला आपण एक चार ते पाच मिनिटासाठी थंड करून घेऊया आणि त्यानंतर ह्याला आपण डिमोल्ड करून घेऊया. तर इथे एक पाच मिनिटं झालेले आहेत. तर आता ह्याची साईड जी आहे ती आधी आपण सोडवून घेऊया. तर एखाद्या सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे ह्याला आपण फिरवून घेणार आहोत साईडने, म्हणजे जेणेकरून हा जो केक आहे तो टीनपासून वेगळा होईल यासाठी.
तर आता ह्याला एखाद्या जाळीवरतीच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्यामधलं जे काही मॉइस्ट आहे ते सर्व निघून जाते यासाठी. तर अशा प्रकारे एखादी जाळी घ्यायची आणि त्यावरती टीन जो आहे तो अशा प्रकारे उलटा करायचा आणि अशा प्रकारे ह्याला रिमूव्ह करायचं. आता यावरती जो पेपर आहे तो देखील मी इथे काढून घेते आणि ह्याला सरळ करून आपण थंड करून घेऊया आणि थंड पूर्णपणे केक थंड झाल्यावरतीच आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. हा जो केक आहे तो इथे पूर्णपणे थंड झाला आहे. तर आता हा जो केक आहे तो आपण इथे कापून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला हा केक जो आहे तो तयार झालेला आहे. एकदम फ्लफी आणि एकदम मॉइस्ट असा केक आपला जो प्लम केक आहे तो इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला मस्त असा प्लम केक तयार आहे. प्लम केक किंवा तुम्ही याला fruit cake देखील म्हणू शकता. तर तुम्ही हा केक एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे जे केक केलेलं आहे यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण वापरले आहेत ते कशा प्रकारे सोक केलेले आहेत हा जर video तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. व सर्व प्रकारचं साहित्य आपण जे घेतलेलं आहे त्या साहित्याची लिस्ट देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती देखील तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.